प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत केंद्र आणि महाराष्ट्र शासनाने गावांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून ऊर्जावान बनवण्यासाठी एक खास योजना सुरू केली आहे, ModelSolarVillage. या योजनेचा उद्देश आहे प्रत्येक जिल्ह्यातील एक गाव आदर्श सौर गाव म्हणून विकसित करणे. महाराष्ट्रात Mahaurja आणि महावितरण यांच्या माध्यमातून 36 गावांना या योजनेत सामील करण्यात येणार आहे, ज्यापैकी 24 गावे महावितरण आणि 12 गावे Mahaurja मार्फत विकसित होत. अमरावती विभागातही या योजनेची सुरुवात झाली आहे. अमरावती जिल्ह्यात 5000हून अधिक लोकसंख्या असलेल्या गावांमधून एका गावाची निवड केली जाणार आहे. यासाठी महाऊर्जाने गावांकडून 16 जून 2025 पर्यंत प्रस्ताव मागवले आहे. निवड झालेल्या गावाला तब्बल 1 कोटी रुपयांचे केंद्रीय वित्तीय सहाय्य मिळणार आहे. तर या योजनेचा नेमका फायदा काय आहे? गावात सोलर रूफटॉप, सौर पंप आणि इतर अपारंपरिक ऊर्जा प्रकल्प उभारले जातील. सामुदायिक सौर प्रकल्प, शासकीय इमारतीचे सौर विद्युतीकरण. तर या योजनेचा नेमका फायदा काय आहे? गावात सोलर रूफटॉप, सौर पंप आणि इतर अपारंपरिक ऊर्जा प्रकल्प उभारले जातील. सामुदायिक सौर प्रकल्प, शासकीय इमारतीचे सौर विद्युतीकरण, सौर कृषी पंप आणि बचत गटांसाठी सौर प्रकल्पांना 90% अनुदान मिळेल. बँकांच्या पात्रता निकषानुसार वैयक्तिक लाभार्थ्यांना सौर प्रकल्पासाठी कर्ज उपलब्ध होईल. गावे CSR, जिल्हास्तरीय किंवा इतर निधीचा वापर करू शकतील. गावात स्थापित होणाऱ्या सौर प्रकल्पाची एकूण क्षमता 10 मेगावॅट पर्यंत असणे अपेक्षित आहे. ही योजना फक्त गावांना स्वयंपूर्ण बनवणारी नाही, तर शेतकरी, बचत गट, डेअरी, मत्स्योद्योग यांना सौर तंत्रज्ञानाचा लाभ मिळेल. गावातील शासकीय इमारती, सामुदायिक प्रकल्प आणि इतर उपक्रम सौर ऊर्जेने चालतील. यामुळे गावाचा वीज खर्च कमी होईल आणि पर्यावरणालाही फायदा होईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय समिती DLC स्थापन करण्यात आली आहे, ज्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी असतील. यात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी, महाऊर्जाचे विभागीय व्यवस्थापक यांचा समावेश आहे. गावाची निवड 5000हून अधिक लोकसंख्या आणि जास्तीत जास्त सौर उपकरणे स्थापित करण्याच्या निकषावर आधारित आहे. तर प्रत्येक जिल्ह्यातील गावांनो, ही संधी सोडू नका. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्कही साधू शकता. आपल्या गावांना सौर ऊर्जेने उज्ज्वल करूया आणि स्वयंपूर्ण भारताच्या स्वप्नाला प्रत्यक्षात आणूया. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.